जय शिवराय मित्रांनो, आज आपण या येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेतून सायकलचा लाभ कसा घ्यायचा याबाबत आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. राज्यात बांधकामाच्या ठिकाणी शहरामध्ये, शहराच्या बाह्य भागात व शहरापासून दूर अंतरावर विखुरलेले असते. बांधकामाच्या ठिकाणी जाण्याकरता वाहनाची बांधकाम कामगारांना कामाकरता त्यांच्या राहत्या ठिकाणापासून दूर अंतरापर्यंत जाण्याशिवाय कोणताही पर्याय उपलब्ध नाही. वेळेस आणि विना अडथळा त्यासाठी सायकल हा एक उत्तम माध्यम आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांना महाराष्ट्र सरकारने पंचेचाळीसशे रुपये सायकल खरेदीसाठी बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करणे. आता आपण पाहून बांधकाम कामगारांना योजनेतून सायकल अटी व काही शर्ती आहेत. अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील का कामगार क्षेत्रात कामगारास व लाभ दिला जाणार नाही. मंडळाने नोंद मंडळाने नोंदणी जिवंत असलेले योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. बांधकाम कामगार शासनाने सुरू करणाऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेता कामा नये. योजनेअंतर्गत सायकलचा लाभ मिळण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. बांधकाम कामगारांनी प्रथम सायकल खरेदी करावी व त्यानंतर सायकल खरेदी पूर्ण रक्कम मंडळ अदा करेल. योजनेअंतर्गत कामगारांना अधिकतम पंचेचाळीसची आर्थिक सहाय्यता दिली जाते. त्यामुळे किंमत अधिक भरल्यास वरील रक्कम लाभार्थी कामगारास भरणे आवश्यक आहे. मला माहिती तुम्ही भरपूर हुशार आहात. तुम्ही मस्त लाख रुपयाची सायकल खरेदी करसाल. शासन देत नाही. करता येते तू. कामगारांच्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त अथवा कमी. कामगाराजवळ कोणतेही कागदपत्रे असणार आहेत. एक आधार कार्ड, दोन पॅन कार्ड, तीन रहिवासी दाखला. नंतर आहे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता असणारा पुरावा, email I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा किंवा कामाचा पत्ता. त्यानंतर नोंदणी अर्ज, पासपोर्ट साईजचे तीन फोटो, बँक पासबुक, जन्माचा दाखला, या ठिकाणी शाळेत दाखला असेल तर तो सुद्धा चालेल. नगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र. नंतर आहे घोषणापत्र. तुम्हाला जर विश्वकर्मा योजनेतील पंधरा हजार रुपये फुकट मिळवायचे असतील आणि कर्ज पाहिजे असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला स्कीमांचा आनंद घेता येईल.